उष्माघातावर उपचारासाठी बदनापूर ग्रामीण रुग्णालय सज्ज, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनंदा काथार यांची माहिती. Ushmaghat तीव्र सूर्यप्रकाश किंवा उष्णतेच्या दीर्घकाळापर्यंत संपर्कात राहिल्यामुळे होऊ शकते. उन्हाळी हंगामातील उष्मालाटेमुळे उद्भवणाऱ्या उष्माघाताचे दुष्परिणाम टाळण्याच्या दृष्टीने व उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी उष्मालाटेपासून बचाव होण्याच्या दृष्टीने योग्य ती दक्षता घ्यायला हवी. सध्या सर्वत्र तापमान वाढत असून उष्णतेच्या लाटेकडे दुर्लक्ष करू नये. कडक उन्हात गरज नसेल तर बाहेर पडणे टाळावे. उष्माघाताचे गंभीर परिणाम होतात, ते टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी आणि सुरक्षित राहावे. उष्णता, अतिउष्णता, उष्माघाताची लाट यापासून बचाव करण्यासाठीच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे व उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल व्हावे, असे आवाहन बदनापूर ग्रामीण रुग्णालय येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनंदा काथार यांनी केले आहे. आपल्या बदनापूर तालुक्यामधील जे गोरगरीब नागरिक, सामान्य नागरिक उपचारासाठी, वैद्यकीय सेवा घेण्यासाठी आपल्या हॉस्पिटलमध्ये येत आहेत उष्माघातापासून बचावासाठी, त्यांना कशाप्रकारे आपल्या इथे ट्रीटमेंट भेटत आहे?
ओके. उष्माघाताच्या अ, तयारीसाठी आम्ही वॉर्ड अगोदर रेडी करून ठेवलेला आहे. इथे कूलरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच खूप टेम्परेचर जर असेल रुग्णांना तर त्या प्रकारचे इंजेक्शन्स पण आपण अवेलेबल करून ठेवलेले आहेत. आणि I V फ्लूडचा एक पुरवठा भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर रुग्णांना अ, तपासणी करून आवश्यक ती सगळ्या प्रकारचे उपचार आम्ही इथे करतो आणि खूपच काही प्रॉब्लेम असेल जास्तीचा तर आपण पुढे त्यांना रेफर करतो. शक्यतो रेफर करण्याची गरज पडत नाही. मॅक्झिमम उपचार हे इथंच कव्हर होतात.
उष्माघातापासून बचावासाठी तुम्ही आपल्या तालुक्यातील नागरिकांना काहीतरी सूचना देणार का?
अ, उष्माघातापासून बचावासाठी अ, अ, लोकांनी सकाळी दहा ते संध्याकाळच्या पाचपर्यंत शक्य म्हणजे गरज नसेल तर घराबाहेर पडू नये. जे काही महत्त्वाची कामं असतील ती अर्ली मॉर्निंग सकाळीच किंवा संध्याकाळनंतरच करावी. बाहेर पडताना सोबत थंड पाण्याची बॉटल, काही थोडेसे गोड पदार्थ वगैरे सोबत ठेवावे. त्याच्यानंतर छत्रीचा वापर करावा, रुमाल, स्कार्फ ह्या गोष्टींचा वापर करावा. आणि जर काही उन्हात जाऊन आल्यानंतर त्यांना डोकं दुखणे, चक्कर येणे, उलटी मळमळसारखं होणे, छातीमध्ये धडधड होणे, अ, खूप हाती घाम येणे किंवा खूप अंग गरम होणे अशा प्रकारचे काही जरी लक्षणं जाणवल्यास त्यांनी त्वरित रुग्णालयात येणे खूप आवश्यक आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
अ, मी वैद्यकीय अधिकारी अ, ग्रामीण रुग्णालय बदनापूर इथे सध्या जॉईन झालेले आहे. माझे नाव आहे डॉक्टर सुनंदा काथार.